केसगळती पूर्णपणे बंद होऊन केस लांब आणि दाट होण्यासाठी आपण जे केसांचं तेल बनवलेलं आहे ते मीशोवर सुद्धा उपलब्ध आहे. पण बऱ्याच ताईंना हे माहीत असून सुद्धा त्या शंका घेतात, बरेच प्रश्न विचारतात कॉल करून. त्या म्हणतात की मीशोवरून जे तेल मागवेल आम्ही तर ते ओरिजिनल असणार का, ते तुमचंच असणार आहे का, अशा शंका त्यांना येतात. तर ताईंनो इथं बघा, अशा पद्धतीचे लेबल मीशोवाले पाठवतात आपल्याला, म्हणजे तुमचा ॲड्रेस वगैरे त्यामध्ये असतो आणि ते, ते, ते लेबल जे आहे ते आम्ही प्रिंट करून घेतो आणि या पद्धतीनं मी स्वतः पॅक करते आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मीशोवाले करतात. तर इथं फसवणूक करायचा काही प्रश्न येत नाही, कारण की पॅक वगैरे सगळं काही मीच करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त मीशोवाले करतात. इथे सोय काय होते, कॅश ऑन डिलिव्हरी तुम्हाला मिळते, म्हणजे घरी आल्यानंतर तुम्ही प्रोडक्ट जेव्हा घरी येतं तेव्हा तुम्ही पैसे देऊ शकता. यासाठी आपलं हे जे प्रोडक्ट आहे ते की तेल म्हणा, साबणं म्हणा, आपण मीशोवरती ठेवलेले आहेत. बऱ्याच ऑर्डर येत आहेत, पण बऱ्याच ताईंच्या मनामध्ये शंका असतात की हे जे तेल येणार आहे ते खरंच ओरिजिनल असणार आहे का, काही घोळ तर होणार नाही ना. तर अजिबात शंका घ्यायचं कारण नाही आहे ताईंनो, मी स्वतः पॅक करते आणि मीशोवाले फक्त तुमच्यापर्यंत आणून पोहोचवतात, एवढंच आहे. त्यामुळं जर तुम्हाला ऑर्डर माझ्याकडून करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय तुम्हाला, या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करा आणि तुम्ही हे तेल जे आहे ते मागवू शकता.